मी दयानंद कांबळे, ब्लॅक पॅन्थर पक्ष जिल्हाध्यक्ष. आजचा बिहारचा निकाल, बिहार विधानसभेचा निकाल बघितला गेला तर हा E V M घोटाळाच आहे आणि या विधानसभेच्या निकालामुळं संपूर्ण भारत देश अडचणीत येणार आहे. कारण निवडणूक आयोगानं बॅलेट पेपरवरती जर निवडणुका नाही घेतल्या तर संपूर्ण भारत देश किंबहुना लोकशाही आणि संविधान अडचणीत येणार आहे. आणि या निवडणुकीच्या निकालामुळं असं दिसून येतंय की या भारत देशामध्ये जर निवडणूक आयोगानं जर बॅलेट पेपरवरती जर निवडणुका नाही घेतल्या तर नेपाळ, बांगलादेश आणि श्रीलंकासारखी परिस्थिती व्हायला वेळ लागणार नाही.